नमस्कार मित्रांनो, तुम्ही कल्पना करू शकता का की संपूर्ण सहा महिने सूर्य उगवलाच नाही तर? हो, ही गोष्ट खरी आहे. हा आश्चर्यकारक अनुभव दिला जातो नॉर्वे या देशात, विशेषतः उत्तर ध्रुवाजवळ असलेल्या स्वालबार्ड नावाच्या बेटावर. इथे दरवर्षी ऑक्टोबर ते फेब्रुवारी या काळात सूर्य पूर्णपणे दिसेनासा होतो. या काळाला म्हणतात पोलर नाईट, म्हणजेच ध्रुवीय रात्र. या काळात आकाश कायम काळसर किंवा निळसर असतं आणि काही वेळा क्षितिजाजवळ थोडं प्रकाशमान दिसतं, पण सूर्याचे तेजस्वी किरण मात्र दिसत नाही. या काळात तिथले लोक दिवे लावून घरं, ऑफिसेस आणि रस्ते उजळून ठेवतात. पण हीच ठिकाणं उन्हाळ्यात म्हणजे मे ते जुलै दरम्यान उलट अनुभवतात एक विलक्षण घटना, ती म्हणजे मिडनाईट सन. या काळात सूर्य चोवीस तास आकाशातच असतो. रात्री बारा वाजता देखील सूर्य मावळत नाही, म्हणूनच याला मध्यरात्र सूर्य म्हणतात. काही लोक जॉगिंग करतात, काही समुद्रकिनारी फिरतात आणि हे सगळं सूर्यप्रकाशात. ही अनोखी नैसर्गिक घटना पृथ्वीच्या अक्षाचा झुकाव आणि तिच्या परिभ्रमणामुळे घडते. नॉर्वे व्यतिरिक्त ही घटना फिनलंड, रशिया, अलास्का आणि अंटार्क्टिकामध्येही पाहायला मिळते. आणखी एक खास गोष्ट म्हणजे पोलर नाईटच्या काळात इथे ऑरोरा बोरेलिस म्हणजेच नॉर्थर्न लाईट्स पण दिसतात. रंगीत प्रकाशाची नृत्य करत असलेली नेत्रदीपक शोभा. थोडक्यात सांगायचं झालं तर निसर्ग आपल्याला कोणत्या अचंबित करणाऱ्या गोष्टी दाखवतो याचा हे उत्तम नमुना आहे. एकीकडे सहा महिने अंधार आणि दुसरीकडे सहा महिने अखंड सूर्यप्रकाश. किती अद्भुत ना! अशाच भन्नाट माहितींसाठी नॉलेज कॅरावनला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.